मिरजेत वार्ड क्रमांक 5 मधील युवा नेते व सामाजिक कार्यकर्ते तडफदार बशीरभाई निशानदार नेते हे सर्वसाधारण गटामधून येणाऱ्या सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या निवडणुकीसाठी रिंगणात उतरलेत. आम्ही आमच्या प्रसार माध्यमातून 4 दिवसांपूर्वी निशानदार यांची बातमी लावल्याने आता वार्ड क्रमांक 5 मधील विरोधकांचे डोकेदुखी झाली. तसेच जनतेच्या हक्कासाठी लढणारा विकासाचा चेहरा म्हणजेच बशीर निशानदार हे असून गेली कित्येक वर्ष प्रभागात चांगल्या पद्धतीने कार्य करतात. गोरगरिबांसाठी धावून येणारे युवा नेते म्हणजेच बशीर निशानदार अशी त्यांची ओळख आहे. त्याचबरोबर वॉर्डमध्ये बशीर निशानदार यांना नेते म्हणून ओळखलं जात असून वॉर्ड क्रमांक 5 मधील सर्व नागरिकांमधून एकच चर्चा आहे की हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील. वॉर्ड क्रमांक 5 मधील नागरिकांचा पूर्णपणे पाठिंबा असेल असं मिरजेतील जोरदार चर्चा सुरू आहे. बशीर निशानदार हे एज्युकेटेड असल्यामुळे नक्कीच वॉर्ड क्रमांक 5चा कायापालट करतील, यात कोणतीही शंका नाही. N24 marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.